विकसित भारत संकल्प यात्रा आज दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास कुडाळ शहरात दाखल झाली या यात्रेत विकास रथावरती मोती सरकार असा उल्लेख असल्याने आमचा यात्रेला विरोध आहे असे कुडाळ नगरपंचायतीमधील उभाठा आणि महाविकास आघाडीच्या सत्ताधारी नगरसेवकांनी सांगताच भाजप नगरसेवकांनी याला जोरदार आक्षेप घेतलाय यावेळी भाजप कार्यकर्ते आणि उभाटा गट कार्यकर्ते यांच्यात जोरदार बाचापाची होऊन धक्काबुक्की झाली यामुळे कुडाळ नगरपंचायत पटांगणावरती एकच गोंधळ माजला यावेळी कुडाळ पोलीस आणि दंगल नियंत्रण पथकाने हस्तक्षेप हक, करण्याचा प्रयत्न केला परंतु तो निष्फळ ठरला <स्थित्ति> सण यात्रा आली आहे त्यांच्या भाषेमध्ये बघायला गेल्यावेळी तर हिटलर साहेब अवलंबून या ठिकाणीही यांनी मोदी यात्रा राबवली तरी भारत सरकारची यात्रा आहे त्याला मोदी सरकारचं नाव देण्यात आलं एवढे हजारो कोटी रुपये करून तुम्ही आज मोदी सरकारची ॲड का करतात लोकांपर्यंत जर तुमच्या योजना गेलेल्या आहेत त्यावेळेस हजारो कोटी रुपये तुम्ही कशाला लोकांची उधळपट्टी करता त्यापेक्षा लोकांचे सिलेंडरच्या रेटमध्ये कमी करा पेट्रोलचे रेट कमी करा आणि ही सरकारची चाललेली दडपश आहे ती निश्चितच येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा असू दे विधानसभा असू दे लोक मोडून काढल्याशिवाय राहणार नाही हे निश्चितच आम्ही या ठिकाणी सांगू निश्चितच दोन दिवसापूर्वी जी विशेष सभा झाली त्यामध्ये आम्ही मांडलो की भारत सरकार म्हणून या ठिकाणी रत आला तर आमचा कोणताही आक्षेप नसतात एखाद्या व्यक्तीच्या नावाने हे सरकार नाही आहे मोदी सरकार म्हणून जर तुम्ही हे करत असा निश्चितच त्याला आक्षेप आहे आमची कुडाची नगरपंचायत आहे त्या नगरपंचायतला कुडा म्हणूनच नाव आहे ना की नगराध्यक्षांच्या आडनावाच्या नावाने ही नगरपंचायत आहे ह्याचं उत्तर या ठिकाणी शासनाने अपेक्षित आहे आज या ठिकाणी बघितलं तर पोलिसांनी सपशेल दडपशाही केलेली होती भाजपच्या कार्यकर्त्यांनी जवळपास पोलिसांच्या आडून हा कार्यक्रम लोकांमध्ये लादण्याचा जो निषेधार्थ प्रयत्न केला त्याचा आम्ही निश्चित या ठिकाणी धिक्कार करतो